तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी नेते laxman hake यांनी मनोज जरांगेंना आव्हान दिलंय. तुम्ही ओबीसी समाजामध्ये आलात तर मग आता 11 ओबीसी मुलांचं लग्न लावून द्यावं असा प्रस्ताव दिलाय. सोबतच मराठा समाजावर हल्लाबोल केलाय. लग्नावेळी 96 कुळी आणि निवडणुकीवेळी ओबीसी असं n.d. Patil बोलायचे असा टोला हाकेंनी लगावलाय. दरम्यान हाकेंनी आक्रस्ताळेपणा थांबवावा असा सल्ला भाजपचे आमदार suresh dhas यांनी दिलाय.
n.d. Patil बोलले होते, n.d. Patil, स्वर्गीय n.d. Patil. लग्न ठरवायची वेळ आली की 96 कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. n.d. Patil बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का कधी? नंदीबैलवाल्याचा ढोलगं गळ्यात अडकवलंय आणि घरोघरी गेले मागायला.
तर laxman हाकेंनी आक्रस्ताळेपणा कमी करावा असा सल्ला आमदार suresh dhas यांनी दिलाय.
हाके साहेबांना मी एक विनंती करेल की प्रत्येकच वेळी भाषणाच्या वेळी किंवा मुद्दे मांडताच्या वेळेस प्रत्येकच वेळेस आक्रस्ताळेपणा करण्याचा त्यांचा जो ॲटम दिसतोय तो थोडासा थांबवला तर ते चांगल्या पद्धतीने बुद्धिवादीपणाने बोलतात कधी कधी, पण दरच वेळेस बोलताना तुम्ही जर एवढ्या आक्रमकपणाने आणि मोठ्या आवाजात बोलायचं म्हणूनच प्रश्न सुटत नसतात.
तर दुसरीकडे आरक्षणावरून अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal आणि manoj jarange यांच्यामध्ये सुद्धा वार पलटवार सुरूच आहेत.
याला जर परंपरा, आपली संस्कृती कळत नाही धर्माची, ती आपले खेळ येतं. उद्या त्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळ खेळते आणि त्यांना असंच म्हणणार का? आता तसंच म्हणणार का? तो यार काही संस्कार आहेत का नाही? हे maharashtra त शोभतच नाही गाड्या. हे तिकडं ते नेपाळच्या त्याच्यात लोकांना शोभत आहे, तिकडं नेऊन सोडून दिलं पाहिजे जाणार.
नाही, आता कोणाला नेपाळला सोडायचं आहे, कोणाला हे करायचं आहे, जरांगे कोण ठरवणार? ओबीसी चळवळीमध्ये जो जो काम करेल त्याला जर परदेशात पाठवायचं असेल तर काय एकट्या जरांगेलाच maharashtra त राहायचं आहे?
तुम्ही कोणाची बाजू घेताय हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्या लायकीचा माणूस पाहिजे, मग त्याची बाजू घ्यावा. आम्ही तुम्हाला तर काय बोललो नाहीत, आणि त्याची कड घ्यायला त्याला तुमची कोणची माया येते एवढी? तुम्हाला कोणचं तो पुढं येऊ देतोय?
दरम्यान मराठा आरक्षणाच्या जीआरवरून संजय राऊतांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर तोफ डागली आहे. त्यावर भाजपचे माध्यम प्रमुख navnath ban यांनी पलटवार केलाय.
तुम्ही पत्रकार परिषद घ्या, जागा नसेल तुमच्या पत्रकार परिषदेला तर आम्ही शिवसेना भवनात जागा देऊ. या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक निर्माण झालाय maharashtra मध्ये, त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा. बसा, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी बसावं. वाटल्यास जरांगे पाटलांना बोलवा, भुजबळांना बोलवा आणि समोरासमोर होऊ द्या, तरच या maharashtra मध्ये शांतता नांदेल.
sanjay raut यांनी पत्राचाळीवर एक पत्रकार परिषद घ्यावी. त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था, त्या पत्रकार परिषदेचा सगळा खर्च मी माझ्या वैयक्तिक खात्यातून करतोय. कशा पद्धतीनं पत्राचाळीमध्ये मराठी माणसाला बेघर करण्याचं काम, मराठी माणसाचं हक्काचं घर हिसकावून घेण्याचं पाप sanjay raut यांनी केलंय हे maharashtra ला कळेल.